नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत धाबा स्टाईल आख्खा मसूर. त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतले व त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून ते छान गरम करून घ्यायचं आहे. मी इथे 1 वाटी मसूर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून ती रात्रभर भिजवून घेतले. त्याचबरोबर 2 मोठे कांदे इथे मी बारीक चिरून घेतलेत. 1 चमच जिरे, 1 चमच आलं लसूण पेस्ट आणि चिमूटभर खायचा सोडा. आता आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतत तो तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून मी अशा छान छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू शकेन. इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा आता भाजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे व ते पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमच आलं लसूण पेस्ट घालून ती पण व्यवस्थित परतून भाजून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व ते पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये घालायचा आहे खायचा सोडा. खायचा सोडा घातल्यामुळे कांदा अगदी सॉफ्ट होतो आणि तो चवीला खूप छान लागतो. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत भिजवून घेतलेली मसूर. आता हे पुन्हा व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान अशी उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता मसुरीला छान अशी उकळ आले. आता आपण याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकी पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल तशी तुम्ही इथे बनवू शकता. तुम्हाला जर जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी कमी वापरलं तरी चालेल. आता याला छान उकळी येईस तोपर्यंत एक 5 ते 10 मिनटं मसुरीला शिजवून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता आपली मसूर आता शिजली गेले. आपण आता इथं तडक्यासाठी कढई घेतले, त्याच्यामध्ये 1 चमच तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे छान फुलू लागलं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे तर एक हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता तो तडका आपण मसुरीवरती ओतून घेऊन ते पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले आख्खा मसूर छान तयार झाले. धन्यवाद.